सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी पुनश्च एकदा विक्रम खेलबुडे, सरचिटणीसपदी सागर सुरवसे तर खजिनदारपदी किरण बनसोडे यांची फेरनिवड करण्यात आली आहे.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी 13व्यांदा विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सरचिटणीसपदी सागर सुरवसे यांची तर खजिनदारपदी किरण बनसोडे या दोघांची बिनविरोध फेर निवड करण्यात आली आहे. दरम्यान सोलापूर श्रमिक पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी दिनांक 21 सप्टेंबर रोजी संघाच्या कार्यालयात विक्रम खेलबुडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. प्रारंभी सरचिटणीस सागर सुरवसे यांनी मागील वर्षाच्या सभेचं इतिवृत्त वाचून दाखवलं, त्याला मंजुरी देण्यात आली. त्यानंतर खजिनदार किरण बनसोडे यांनी वार्षिक जमा खर्च सादर केला, त्याला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. अध्यक्षपदासाठी पुन्हा विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध निवड करण्याची सूचना किरण बनसोडे यांनी मांडली, तर त्याला आप्पासाहेब पाटील यांनी अनुमोदन दिलं. विक्रम खेलबुडे यांनी 13व्यांदा अध्यक्षपदी विराजमान होत नवा इतिहास घडवला. दरम्यान सर्वांनी टाकलेल्या विश्वासास पात्र राहून आपण काम करणार असल्याची ग्वाही नूतन अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी दिली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार देशपांडे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पत्रकार अनिल कदम यांनी काम पाहिलं. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, तरुण भारतचे निवासी संपादक विजयकुमार देशपांडे, पुढारीचे निवासी संपादक संजय पाठक, माजी अध्यक्ष प्रशांत जोशी, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, इन सोलापूरचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.